क्रिकेट विश्वातील एका गुरुचे दोन चेले, दोन्ही गुरूंचे आणि लोकांचे आवडते, कारण दोन्हीही तितकेच प्रतिभावान होते. पण त्यातला एक पुढं जाऊन आपल्या अभूतपूर्व कर्तृत्वाच्या जोरावर क्रिकेटचा देव झाला, तर दुसरा आता दोन वेळच्या तुकड्याला मोहताज. काय होतास तू आणि काय झालास तू असं म्हणत लोक त्याच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करतायत. कुणी त्याला ट्रोल सुद्धा करताय. आता मी हे कुणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला एव्हाना कळलं असेल, कारण सध्या सोशल मीडियावर या दोन मित्रांचा एक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. सचिन तेंडुलकर आणि vinod kambli. त्यांचे प्रशिक्षक रमाकांत आचरेकर सरांच्या प्रतिकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यामध्ये दोघं एकाच स्टेजवर आले. त्यावेळी सचिन नेहमीप्रमाणे फिट अँड फाईन दिसत होता, पण त्याचा मित्र vinod kambli मात्र थरथरत असलेले हात, जड झालेली जीभ आणि कुठंतरी हरवल्यासारखा जणू स्वतःलाच शोधतोय अशा अवस्थेत स्टेजवर दिसला आणि अनेकांना त्याची दया आली. सचिन त्याला पाहून त्याच्याजवळ भेटायला गेला. तेव्हा विनोदनं अक्षरशः त्याचा हात हातात घेतला. जणू केविलवाण्या नजरेनं तो त्याला जवळ थांबण्याचं आवाहन करत होता असं दिसलं. पण कार्यक्रम थांबेल म्हणून सचिन त्याच्या जागेवर जाऊन बसला. तिथं राज ठाकरे सुद्धा उपस्थित होते. अजूनही काही दिग्गज माणसं होती, पण त्या घडल्या प्रकारानंतर सगळ्यांच्या नजरा होत्या विनोद कांबळीवर. त्याला आचरेकर सरांच्या आठवणी सांगण्यासाठी माईक देण्यात आला. तेव्हा कांबळीनं फक्त 1.5 मिनिटाचं गाणं म्हणून विषय संपवला. त्याच्या खोल गेलेल्या आवाजात त्याचं हरवलेलं करिअर, माणसं खूप काही दडलं होतं. पण कधी काळी हा पोरगा सचिनला जड जाणार अशी चर्चा असताना vinod kambli नेमका गंडला कुठं, त्याच्यासोबत काय घडलं म्हणून त्याची अशी अवस्था झाली, सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे एक काळ होता जेव्हा मुंबईच्या क्रिकेट विश्वात दोन खेळाडूंच्या नावाची खूप चर्चा होती आणि ते दोन खेळाडू म्हणजे दिवंगत क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांचे शिष्य सचिन आणि विनोद. एक उजवा तर दुसरा डावखुरा फलंदाज. दोघेही ताकदीचे आणि प्रतिभाशाली खेळाडू. भारताच्या क्रिकेटचं भविष्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. विनोद तर एकेकाळी सचिन तेंडुलकर पेक्षाही पुढे जाणार असं म्हटलं जात होतं. सचिन सोबत मिळून त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर केलं होतं. त्यामुळे vinod kambli भारतीय संघाकडून खेळताना आठवणीत राहील अशी इनिंग खेळलं असं बोललं जात होतं. दरम्यान कांबळी सर्वांच्या लक्षात राहिलाही, पण त्याच्या खेळापेक्षा जास्त त्याच्या कॉन्ट्रोव्हर्सीजमुळं. असो, त्याच्या त्या भूतकाळाबद्दल पुढे जाणून घेऊ. सध्या दोघांची सुरुवात कशी झाली आणि आता कांबळीला जगण्यासाठी धडपड का करावी लागतेय यावर थोडक्यात नजर टाकूया. तर सचिनच्या घरची परिस्थिती तुलनेनं विनोदपेक्षा चांगली असल्यानं सचिन त्याच्या चुलत्याजवळ राहून आचरेकर सरांकडे क्रिकेट शिकायचा. पण फास्ट बॉलर असलेल्या कांबळीच्या वडिलांना व्यावसायिक क्रिकेटमध्ये फार काही करता आलं नसल्यानं मेकॅनिकचं काम त्याला करावं लागलं आणि त्यात घरासारखीच पोराच्या क्रिकेट ट्रेनिंगची वातावत होऊ लागली. लोकलनं लांबचा प्रवास, किटबॅगचा त्रास यानं वैतागलेला कांबळी वयाच्या 12व्या वर्षी मित्राकडे राहायला आला, पण तिथंच चुकला, कारण घरच्यांचा धाक नसल्यानं तो शिस्त हरवून बसला. असो, पण त्या परिस्थितीवर मात करून vinod kambli चांगला बॅट्समन म्हणून तयार झाला होता. विनोद आणि सचिन यांच्या मैत्रीची सुरुवात झाली ते वर्ष होतं 1983. vinod kambli 11 वर्षांचा असावा आणि सचिनचं वय होतं 10. दोघेही शारदाश्रम शाळेतले विद्यार्थी. रमाकांत आचरेकर हे क्रिकेटचे कोच होते. एखादा विद्यार्थी खेळात चांगला नसेल तर आचरेकर हे सडेतोड मत मांडायचे आणि यामुळे विद्यार्थी त्यांना थोडे घाबरून असायचे. आचरेकर सरांनी नकार दिला की त्या विद्यार्थ्याला वर्गात येऊन अभ्यास करावा लागेल हे सर्वांना माहिती होतं. विनोद कांबळीने एका लेखात सचिनचा किस्सा सांगितला होता. विनोद लिहितो, शारदाश्रमासाठी खेळाडूंची निवड सुरू होती. सरावादरम्यान मी चांगला खेळत होतो, पण सचिन दडपणाखाली होता. तो हवेत फटकेबाजी करत होता. आचरेकर सरांनी नकार दिला. शेवटी सचिनचा मोठा भाऊ अजितनं सरांशी चर्चा केली. त्यानं सचिनला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी म्हणवलं. दुसऱ्या दिवशी सरांनी सचिनला पुन्हा एकदा संधी दिली, पण तो सचिन वेगळा होता. त्याचा आत्मविश्वास परतलेला होता. त्याच्यासारखी फटकेबाजी त्याआधी कुणी पाहिली नव्हती. पुढं शारदाश्रम विद्यामंदिर शाळेच्या हॅरिस शील्ड स्पर्धेत सचिन आणि विनोद जोडीनं मोठी कामगिरी केली होती. त्या स्पर्धेत झेवियर स्कूल विरुद्ध खेळताना त्यांनी 664 धावांचा वर्ल्ड रेकॉर्ड केला होता. त्यानंतर आपसूक विनोद आणि सचिन या जोडीनं मुंबई क्रिकेटमध्ये दबदबा निर्माण केला होता. पण एकीकडं सचिन मैदानावर दमदार कामगिरी करायचा आणि यश, प्रसिद्धी, कौतुक मिळून सुद्धा सर्वात खंड पडून द्यायचा नाही, तर दुसरीकडं विनोद मात्र मैदानात धुवाधार बॅटिंग करून कौतुक मिळवलं की मैदानाबाहेर बेकार सुटायचा. त्याचं स्वतःवर नियंत्रण नव्हतं. तो संध्याकाळी मित्रांसोबत पार्टी करायचा. मैदानात तुम्हाला चांगली कामगिरी करायची असेल तर तुम्हाला रात्री चांगली झोप, फिटनेस याकडेही लक्ष द्यावं लागतं. विनोद इथंच चुकला असं मागे एकदा अजित वाडेकर यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. पण इतकं सगळं होऊनही विनोदनं कसोटी क्रिकेटमधून भारतीय संघात पदार्पण केलं. सुरुवातीला थोडा अडकला, पण त्याने 1993 साली लागोपाठ 2 टेस्ट मॅचमध्ये डबल सेंचुरी ठोकली. तेव्हा संपूर्ण जगाचं लक्ष त्यानं स्वतःकडे वळवलं होतं आणि क्रिकेट विश्वात खळबळ माजवली होती. आता हे पोरगं थांबत नाही असं सर्वांना वाटलं होतं, पण कांबळीला ते यश सुद्धा पचवता आलं नाही. कांबळीच्या खेळातलं सातत्य हरवल्यानं त्याला संघात जागा मिळणं कठीण झालं. त्याच्या मागून तयार झालेली पोरं क्रिकेटमध्ये झळकू लागली. तेव्हा कांबळी अधिकच स्वतःच्या कोशात अडकला. विनोद कांबळीनं भारतासाठी एकूण 104 एकदिवसीय तर 17 कसोटी सामने खेळले आहेत. त्यानं भारतासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकूण 3561 धावा केल्या.
ज्यामध्ये टेस्ट क्रिकेटमध्ये 4 शतकं आणि एक दिवसीय सामन्यांमध्ये 2 शतकांचा समावेश आहे. विनोद कांबळीनं 1991 मध्ये भारतासाठी वन डे पदार्पण केलं होतं, तर 2000 मध्ये त्यानं शेवटचा एक दिवसीय सामना खेळला. बाकी या काळात त्याचा जिवलग मित्र सचिननं मैदानात काय धिंगाणा घातला ते तुम्हाला वेगळं सांगायला नको. सचिन आहे तोवर मॅच आपण जिंकतोय असा विश्वास लोकांना असायचा. तो विश्वास मात्र कांबळीला पाहून कधी आला नाही. मिडल ऑर्डरला टिकून खेळायची गरज असताना तो रापकन शॉट मारून आपली विकेट टाकायचा. त्याचा बेफिकीरपणा खेळात उतरल्यावर मात्र गोष्टी अवघड झाल्या. क्रिकेट सोडल्यानंतर तो जाहिराती आणि टीव्हीच्या माध्यमातून लोकांपुढे येत राहिला. काही काळ क्रिकेट समालोचक म्हणूनही त्यानं काम केलं, पण कुठल्याच ठिकाणी तो जास्त रमला नाही किंवा कदाचित कोणाला जास्त रुचला नाही. vinod kambli हा त्याच्या मैदानावरील कामगिरीसह कौटुंबिक कारणांमुळे अनेकदा चर्चेत राहिला. त्यानं 2 लग्न केली, पण दोन्ही बायकांनी त्याला सोडलं असं सांगितलं जातं. काही महिन्यांपूर्वी त्याच्या पत्नीनं पोलिसात तक्रार सुद्धा केली होती. विनोद कांबळीनं मद्यधुंद अवस्थेत मारहाण केल्याचा आरोप त्याच्या पत्नीनं केला होता. विनोद कांबळीच्या पत्नीच्या तक्रारीच्या आधारावर मुंबई पोलिसांनी विनोद कांबळी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 324 आणि 504 अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. विनोद कांबळीनं बांद्र्यातील फ्लॅटवर जाऊन त्याच्या पत्नीला पॅनचा हँडल फेकून मारला आणि या दरम्यान तिला गंभीर दुखापतही झाली होती असं म्हणतात. स्टाईल आयकॉन म्हणून फेमस राहिलेल्या कांबळीनं कधी काही त्याच्या अधोगतीला सचिन जबाबदार आहे म्हणत सचिनवर टीका केली होती. विनोदनं त्याच्या आर्थिक तंगीला सचिनला दोषी ठरवल्यानंतर सचिननं त्याच्याशी बोलणं बंद केलं होतं. नंतर विनोदनं या प्रकाराबद्दल सचिनची माफी मागितली. त्यानंतर दोघांचे मतभेद दूर झाले आणि सचिननं त्याला त्याच्या ओळखीनं काउंटी क्रिकेट क्लबच्या प्रशिक्षक पदाची जबाबदारी मिळवून दिली असं म्हटलं जातं. कारण त्यावेळी विनोदनं जाहीरपणे मला नोकरीची गरज आहे, मी प्रशिक्षक पदाची नोकरी करू शकतो म्हणत आपली व्यथा मांडली होती. कारण एकेकाळी कोट्यावधींची कमाई करणारा vinod kambli काही महिन्यांपूर्वी आर्थिक संकटात अडकला होता. BCCI कडून मिळणाऱ्या 30,000च्या पेन्शनवर तो कुटुंबाचं पोट भरतोय असं त्यानं म्हटलं होतं. त्याची मुलाखत व्हायरल झाल्यानंतर अनेक उद्योगपतींनी त्याला नोकरीची ऑफर पण दिली होती. पण मंडळी, सचिन आणि विनोद या दोघांना ओळखणाऱ्या जवळच्या माणसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन आजही विनोदच्या औषध पाण्याचा, ट्रीटमेंटचा आणि घराचा खर्च उचलून मित्राची मदत करत आहे. पण या गोष्टी जाहीरपणे सचिन कधीही कुठंही बोलत नाही असंही सांगितलं जात आहे. म्हणजे एका बाजूला सचिन यशाची नवनवीन शिखरं पार करून आरामात जीवन जगत असताना vinod kambli मात्र वार्षिक 4 लाखाच्या उत्पन्नावर उदरनिर्वाह करतोय असं सांगितलं जात आहे. त्या उलट मीडिया रिपोर्ट्सनुसार सचिन तेंडुलकरची एकूण संपत्ती 1110 कोटी एवढी आहे.
क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर BCCI सचिनला दरमहा 50,000 रुपये पेन्शन म्हणून देते. तसंच सचिनचे मुंबई आणि बँगलोरमध्ये 2 रेस्टॉरंट आहेत. सचिन एका महिन्यात 4 कोटींहून अधिक आणि वार्षिक 50 कोटींहून अधिक रक्कम कमावतो असं बोललं जातं. आजच्या व्हिडिओसारखं मागं सुद्धा विनोद कांबळीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात त्याला धड चालता येणं सोडा, उभंही राहता येत नव्हतं. विनोद कांबळी बाईकचा आणि नंतर लोकांचा आधार घेऊन उभा राहिलेला दिसला. चालण्याचा प्रयत्न केल्यावर अडखळताना दिसला. तेव्हा त्याला पाहून एकानं अरे हात लावून बघ भाई, तो शपथ कांबळे अशी रिॲक्शन दिली आणि अनेकांचं काळीज हळहळलं. दैव देतं पण कर्म नेतं अशी गत सध्या विनोद कांबळीची आहे. सध्या विनोद कांबळी 53 वर्षांचा आहे. त्यामुळे फार वय झालंय म्हणून त्याची अशी अवस्था झाली असं नाही. माध्यमातील वृत्तांमध्ये असं म्हटलं जात आहे की गेल्या काही महिन्यांपासून तो आजारी आहे. काही महिन्यांपूर्वी त्याला हृदयविकाराचा झटका आल्याच्या बातम्याही आल्या होत्या. त्यामुळं विनोदच्या स्मरणशक्तीवरही परिणाम झाल्याचं दिसतंय आणि म्हणूनच सचिन अचानक समोर आल्यानंतर विनोदनं सुरुवातीला शून्यात पाहिल्यासारखी प्रतिक्रिया दिली. मात्र हा आपला मित्र सचिन असल्याचं लक्षात येताच त्यानं त्याचा हात घट्ट धरला. बराच वेळ तो हात सोडत नव्हता. त्याला उभंही राहता येत नव्हतं. सचिननं कसाबसा हात सोडून घेतला आणि स्टेजच्या केंद्रस्थानी राज ठाकरेंच्या शेजारी जाऊन उभा राहिला. तोपर्यंत विनोद सचिनच्या पाठमोऱ्या शरीराकडे पाहत होता. कार्यक्रम संपल्यानंतरही विनोद सचिनच्या जवळ गेला आणि त्याच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवीत राहिला. ह्या सर्व प्रसंगाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यश मिळवण्यापेक्षा यश पचवणं अवघड आहे हेच खरं. शेवटी माणसानं किती बी उड्या मारा, देवाच्या काठीला आवाज नसतो हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. तुमचं कांबळीच्या अवस्थेबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.